बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरमध्ये आढळला मानवी कवटी आणि हाडांचा सांगाडा. पंढरपूर येथील शहर पोलीस ठाण्याच्या पाठीमागील चिल्लारीच्या झुडपांमध्ये एक मानवी कवटी आणि हाडांचा सांगाडा आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भात अकस्मात मयत अशी नोंद करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय ते सरगम चौक या दरम्यान रेल्वे रुळाच्या दोन्ही बाजूंनी चिलारीसह काटेरी झाडेझुडपे वाढलेली आहेत. बुधवारी सायंकाळी या परिसरात एक मानवी डोक्याची कवटी दिसून आली. या प्रकाराने संपूर्ण परिसरात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणीही केली. तसेच रेल्वे रूळ परिसरातील झाडाझुडपांमध्ये शोध मोहीम राबवली असता एका ठिकाणी मानवी हाडांचा सांगाडा आढळून आला. गेल्या दहा पंधरा दिवसांपासून या परिसरात दुर्गंधी पसरलेली होती.